गुड मॉर्निंग, सुप्रभात. Saraswati's volgsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे नवनवीन वेगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर, आज खूप घाई गडबडीचा दिवस आहे, त्याच्यामुळं माझ्याकडे खूप कामं आहेत, बाहेर पण जायचं आहे. बघा ना, यशनं किती सुंदर पूजा केली आहे, खरंच अप्रतिम. त्याच्या हातात साक्षात अंबामायच बसलेली आहे. कारण तुम्हाला माहिती का, माझा यश ना पूजा असली करतो, एवढा जीव लावून पूजा करतो ना, किती वेळ तर देवाऱ्याकडे आणि देवाकडे बघतच राहावं वाटतं. बघा ना, कसल्या जास्वंदाच्या फुलामध्ये येडूमाईला बसवलंय त्यानं. बापरे, अप्रतिम सुंदर, किती छान दिसतंय ना. मग हे पाहता झाली पूजा. मी त्या दिवशी पौर्णिमेला तुळजापूरला गेलेलो आम्ही सगळे, तर तिथे इतके सुंदर खलबत्ते दिसले ना, तिथून एक मी खलबत्ता आणला ऑलरेडी घरी असताना पण. मग चला तर, मी आज तुम्हाला ना मस्तपैकी मेथी फ्राय शिकवते. कसं आहे माहिती आहे का, वेगळ्या वेगळ्या दररोज नवीन नवीन भाज्या केल्या की मग लेकरं, मिस्टर, सासू सासरे खुश होतात. हां, आणि आपल्याला पण वेगळं वेगळं खायला बरं वाटतं ना. तर मेथी फ्राय कसं करायचा, मस्तपैकी कांदा तळून घ्यायचा अगोदर, जिरे मोहऱ्याला फोडणी टाकून कांदा टाकून घेतला. कांदा छानपैकी मध्यम आचेवर तळून आता त्यात टाकलं टमाटं. टमाटं चांगलं मऊ मॅश होऊ द्यायचं, कारण जाडसर टमाटं नाही चांगलं लागत. त्याच्यामुळं ना मेथीच्या भाजीला मी टमाटं टाकते, कधी कधी टाकते, कधी कधी टाकत नसते. मग जसं आवडेल तसं. आज ना मला हिरव्या मिरच्याची मेथी फ्राय करायची, त्याच्यामुळं ना मग टमाटं कांदा हे पण टाकते, कधी कधी नुसती मेथी फ्राय पण करते बरं का मी. त्याच्यामुळं तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आमच्याकडे तर असंच करतात बघा, कोणी टमाटर कांदा टाकतं, कोणी टाकत नाही. मी पण कधी टाकते, कधी टाकत नाही. मग अशा मस्तपैकी कांदा टमाटर मॅश झालेला आहे. आता त्याच्यात थोडी थोडी करून मेथी मऊ होईपर्यंत हलवून घ्यायची, कारण अगोदर पहिल्यांदा दिसताना भाजी खूप दिसती. आज आई, गुनू, यश, मी घरी असल्यामुळे थोडा एक्स्ट्राचा स्वयंपाक करावा लागते दोघं जण असल्यामुळं, नाहीतर मी यश असले की थोडीफार भाजी चालून जाते, वरण भाजी चटणी लोणचं मग जमतं. पण आज गुनू आलेली आहे आणि आई पण आलेली आहे, मग त्याच्यामुळं थोडी जास्त भाजी करूया म्हणलं. आणि मेथी पण खूप स्वस्त झाली हो आमच्याकडे. पाप बिचाऱ्या शेतकऱ्यांना कसं परवडत असेल देव जाणे बघा. अक्षरशः दहा रुपयाला पेंडी झाली हो मेथीची. तुमच्याकडे काय पेंडी म्हणतात का गड्डी? आमच्याकडे मेथीची पेंडी म्हणतात.
मेथीची जुडी म्हणतात बघा. हे पहा, रात्री काल रात्री मी भाजीला गेले तर मी वीस रुपयेमध्ये दोन पेंडे आणले. मी म्हणलं भाजीवाल्या भैयाला की भैया तुम्हाला कसं परवडतंय ओ, म्हणलं काय करावं बाई, भावच पडून गेलेत, काय करणार म्हणला तो दादा शेतकरी. मग भाजी घेऊन येऊन स्वच्छपैकी निवडून रात्रीच धुवून ठेवलेली होती हे पा चाळणीमध्ये. अशा प्रकारे थोडी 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 भाजी घालून मी हलवून फ्राय करून घेत आहे. थोडी थोडी म्हणजे मऊ झाली की लगेच खाली जाते हो. पहिल्यांदा दिसायला खूप मोठी दिसती, पण मी तर असं करते, मोठ्या भांड्यामध्ये करण्यापेक्षा थोडं टाकायचं, हलवायचं, टाकायचं, हलवायचं, असं केलं ना की मस्तपैकी छोट्याशा पण कढईमध्ये पा बघा आता तर केवढी होऊन गेली, एवढी मोठी भाजी दिसत होती, पण मऊ झाली की एवढीशी दिसती. त्याच्यामुळे मोठे भांडे भरवण्यापेक्षा छोट्या भांड्यात पण होऊ शकते. आता बघा थोडी मऊ झाली की वरून शेंगदाण्याचं कूट टाकलं, टमाटर, कांदा, कोथिंबीर, अद्रक लसणाचं पेस्ट टाकून वरून थोडं शेंगदाण्याचं कूट टाकल्याशिवाय भाजीला टेस्टच येत नाही बघा. मला तरी नाही जमत बाबा, नुसत्या बिगर शेंगदाण्याच्या कुटाची भाजी खाणं शक्यच नाही. मी कसं तीळ आणि शेंगदाण्याचं कूट ऑलरेडी मिक्स करून वाटून ठेवलेलं असते, त्यातलं थोडं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि अशा प्रकारे मी त्याला हलवत आहे. आणि मग भाजी केल्याच्या नंतर यश म्हणला की आई आज कढी तो बनता है, मम्मी आई ना, मम्मीला आमच्या कढी फार आवडते माझ्या, म्हणून मग कढी करायचं ठरवलं. हे पहा अशा मिरच्या छोट्या छोट्या छोटे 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 बारीक मी कट करून घेते. तुम्ही बताईनं करत असाल पण मला नाही आवडत, मी आपलं कात्रीनंच बहुतांशी पदार्थ मी कात्रीनं कट करते. मग अद्रक लसण वाटून घेतला, कारण कढी करायची म्हणजे फेवरेट असते बरं का आपली कढी. हे पहा नुसता लसण वाटून घेतला, कारण अद्रक मला शक्यतो आवडत नाही, अद्रक फक्त आणि फक्त चहामध्ये आवडते. तर अशा प्रकारे अद्रक, लसण, मिरच्या, कोथिंबीर साफ करून निवडून धुवून स्वच्छ कट करून घेतली. आणि आता मी कोथिंबीर नीट करते. कोथिंबीर मला असं ते कोणी कोणी डायरेक्ट कट करतं, पण मला त्या काड्या नाही आवडत, नुसते नुसते पानच घेत असते मी कधी पण, मला काड्या नाही आवडत आणि त्या काड्यासह कट करायला पण नाही आवडत. नुसते पानं पानं हे पाशे खूप बारीक बारीक कातरले जाते कात्रीनं, आणि ते बताई म्हणलं की मोठं मोठं राहते आणि ते सगळं वरी असं तरंगतंय, त्याच्यामुळं मला ना नाही आवडत. बघा तुमची मर्जी, तुम्हाला जसं आवडतंय तसं तुम्ही करू शकता. मग मी ना कढी करते वेळेस असं रवीनं नाही हलवत, कारण ते मग असं फुटर फुटर दिसतं. तुम्ही पण बघा ट्राय करून मिक्सरच्या भांड्यामध्ये दही आणि एक चमच्याभर बेसनचं पीठ टाकून ते फिरवून घ्यायचं चांगलं. आता हे पहा पातेलं ठेवून मी तेल टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे जिरे आणि मोहरी माझी सुंदर कडत आहे. जसं काहीला माझा खूप राग आलाय, तडा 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 उडायली माझ्यावरती. आ बापरे, बघा आता मिरची पण उडायला लागली, तड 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 करती. आणि मग त्याच्यात मिरची टाकायचं फोडणीमध्ये. मिरची थोडी मऊ झाली की मग हे आपण केलेलं दह्याचं बॅटर टाकून, मला वाटत होतं की दही, कारण नुसतं दही फिरून घेतल्यामुळं खूप घट्ट दही होतं माझं घरच्या दुधाचं, म्हणून थोडं पाणी टाकलं. कारण गुणू म्हणली की माऊ मला कढी प्यायला आवडते. बरं बाई म्हणलं. मस्तपैकी हे पा वरून कोथिंबीर सोडायची. कढी केल्याच्या नंतर कधी पण फोडणीत कोथिंबीर टाकायची नाही. मग कढी म्हणलं की भाकर तो बनता है. मला तर ना भाकरच आवडती. कढी भाकरी कुस्करून खायला, चुरून खायला, यमी यमी. हे पहा माझ्या आता भाकरी पण झालेल्या आहेत अशा प्रकारे. आमच्याकडे भाकरी म्हणजे आमचा जीव की प्राण. आम्हाला चपाती आवडत नाही बरं का जास्त, मला तरी नाही आवडत. मग आता यशला गुणूला चपातीच लागती, पण मी बजावलं होतं, मी कढी केल्याच्या नंतर भाकरीच करणार, कडक कडक भाकरी आणि कढी. मग काय बघायचंय जेवायला, आ बेतच बेत, झंकी पंकी. अहो लय भारी बघा तर तुम्ही एकदा करून. हां अशा प्रकारे. आणि भाकर जर तुमची फुगत नसेल, हे पहा माझी कसली टम्म भाकर फुगत असती बघा. फक्त भाकर झाली पलटली की त्याला टॉवेलनी असे डॅब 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 करायची चौकडनं, की ऑटोमॅटिक टम फुगती माझी भाकर फुगून हवा निघून गेलेली आहे. अशा प्रकारे सुंदर अशी माझी भाकरी तयार आहे. कढी, मेथीची भाजी, भात, अशा प्रकारे आजचा मेनू रेडी. चला जेवायला. Yummy yummy. बघताय कढी माझी, कढी कशी उकळायली. पण एक आहे, कढीला बारीकच उकळी येऊ द्यायचं आणि सारखं असं फिरवत राहायचं, नाहीतर कढीला उकळी फुटली की कढी तुमची वितळली, मग कोणालाच नाही आवडणार ते वितळलेली कढी. त्याच्यामुळं उकळी यायली पळी फिरवायचं, उकळी यायली पळी फिरवायचं. बघा तुम्ही अशा प्रकारे माझ्या पद्धतीनं मी करते, याच्यानुसार तुम्ही करून बघा एक वेळेस आणि मला सांगा की खरंच ताई तुम्हाला खूप छान स्वयंपाक जमतो. मग कढी केल्याच्या नंतर भातासोबत आईनं डाळ लावलं होतं, तर यश म्हणला वरण खायचंय, पण कोणतं? तव्वा वरण. हे पा बघा लेकरांची फरमाईश, काय करावं हो, एकुलतं एक लेकरू आहे, त्याच्यामुळे केल्याशिवाय पर्याय नाही. मग लोक पातेल्यात फोडणी घालतात अशा साध्या वरणाला, पण मी ना तवा वरण म्हणलं की घट्ट प्रकार येतो, एकदम घट्ट. अगोदर वरणाला फोडणी घालायचं आणि ते हे असं बारीक गॅसवरती शिजवून घट्ट केलेलं खूप आणि खूप टेस्टी वरण लागतं. त्याला तवा वरण म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण बघा तुम्ही इतकं सुंदर लागतं ना, एक एक वेळेस करून घ्या. पण हे तवा वरण लोखंडाच्याच तव्यावरती करायचं तर टेस्ट येते. मग जेवण झालं अशा प्रकारे. मग मी आणि यश निघालो बाहेर. बाहेर निघाल्याच्या नंतर अर्ध्या रस्त्यात गेलो तो की उगीच आठवण आली की चला गेल्या रविवारी किंवा ह्या महिन्यात आम्ही आमच्या कुलदैवत दैवताला गेलोच नाही. मग यश म्हणला, आई जायचं का आपण आपल्या देवाला? मी म्हणलं हो बेटा चल. कारण यश म्हणला की आज दुपारून काम करतो. चालतंय बाबा म्हणलं, बुधवार होता, चला म्हणलं. तरी पण वाराचं काय असतंय, देवाचे सगळे वारं सारखे. हे पा, माझ्या कुलदेवतेचं मंदिर आहे. माझा कुलदैवत आहे श्री काळ भैरवनाथ मंदिर. अशा प्रकारे मी महाराजांनी स्वच्छ सुंदर अप्रतिम मूर्ती धुवून स्वच्छ अभिषेक करून ठेवलेला होता. दार बंद करून महाराज कुठं तर बाहेर गेले होते, त्याच्यामुळे मी दार खोलून नमस्कार केला कुलदेवताला आणि आम्ही निघालो. एका खूप महत्त्वाच्या कामाला निघालो होतो. तुम्हाला सांगतेच पुढे काय काम आहे ते. मस्तपैकी हे पा बघा, आम्ही निघालो, कुलदेवतेचं दर्शन घेतलं आणि निघालो आम्ही बाहेर. बापरे, आलो शिवाजी चौकात. तर काय म्हणतात, आमचे महाराज उभं टाकलेले होते. चला मग महाराजाला नमस्कार करू. अशा प्रकारे आमचे महाराज ना चोवीस तास आमच्या रक्षणासाठी उभे असतात. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज चौक फ्रॉम लातूर इथून आम्ही अशा प्रकारे निघालो. हा रस्ता कुणीकडे जातो सांगा बरं तुम्ही मला. हं? आलाय का तुम्ही आमच्या लातूरला कधी? येऊन तर बघा. अशा प्रकारे आम्ही आलोय बँकेत. पण बँकेत झाला एक झमेला, आमच्यासोबत नाही, सगळ्याच बँकेचा झमेला होता. बँका बंद होत्या, बँकेचं सर्व्हर डाऊन होतं. मग अशा प्रकारे बँकेतून आम्ही आलो घरी. बँकेचं कुठलंच काहीच काम झालं नाही. तोपर्यंत मी ना आम्ही जेवण करून बँकेत देवाला गेलो. तर माझी आई न झोपता आराम करता, बघा ना आईचं नातं कसं असतं, काळीज कसं असतं, येत नाही हो आईची बराबरी कोणालाच येणार नाही जगात. मूर्ख लोक असतात, त्यांना आईची मया, आईचं प्रेम, आईचं काळीज कळत नाही. खूप आणि खूप माझ्या नजरेत तर सर्वात भिकारी, रस्त्यावरल्या भिकाऱ्यापेक्षा जर भिकारी कोण असेल, ज्याची आई जिवंत आहे आणि ज्याला आई कळाली नाही त्याला दुनिया काहीच कळा कळणार नाही. मी शब्द देते तुम्हाला, मी लिहून देते, ज्या माणसाला आई कळत नाही त्याला दुनिया काय कळणार आहे हो. हं? माझी आई आठवड्यातून एकदा दोनदा येते माझ्याकडे, दोन दिवसाला चार दिवसाला येते. तिला मला बोलावं बघावं वाटलं की ती माझ्याकडे येते. इथं माझ्या लातूरमध्येच राहते माझी आई, त्याच्यामुळं तिला वाटलं की दोन दिवसाला ती माझ्याकडे येत असते. मग आई आली आहे आणि उद्या आहे चतुर्थी. मग माझं लेकरू चतुर्थीला मीठ खात नाही. माझ्या गेले दहा वर्ष झालं चतुर्थी करतो, पण मीठ अजिबात खात नाही. मग काय करा, गुनू म्हणली माओ फ्रीजमध्ये गाजरं खराब होत आहेत, किती गाजरं आणलीस? मी म्हणलं हो गं, तर मग चला आपण हलवा बनवूया म्हणलं उद्या चतुर्थीला दोघाला पण, गुनूची पण चतुर्थी असती, आमची सगळ्यांची चतुर्थी असती. तर मग चला म्हणलं आपण मस्तपैकी हे पहा गाजराचा हलवा मी कसं स्वच्छ गुणून गाजरं धुवून गाजरं खिसून मला दिली आणि मी महाराणी असतो मस्त वाट्यावर बसून गाजराचा हलवा बनत आहे. बघू शकता तुम्ही, तुपामध्ये फ्राय करायचा नुसता अगोदर पूर्ण पाणी संपेपर्यंत, आणि पाणी संपलं की साखर टाकून हलवायचा थोडा आळून आला की मग ड्रायफ्रूट टाकायचे त्याच्यात. आमच्या गुणूला ड्रायफ्रूट कट करा म्हणलं तर हे पहा, पोरीनं अक्षरशः त्या भांड्यात ड्रायफ्रूट कट करायचं भांडं आहे माझ्याकडं, त्याच्यात अर्धी अर्धी वाटी टाकून हे पहा एक वाटी कूट केलं ड्रायफ्रूटचं, काजू बदाम अक्रोड. काय करावं ह्या पोरीला आणि काय नाही. बघा हे पहा, बघा किती ड्रायफ्रूट झालेत. ते हलवा कमी आणि ड्रायफ्रूट जास्त दिसतेत. चला बरं आहे, त्या निमित्तानं लेकरांच्या पोटात तरी जाते, नाही तर ही पोरगी तर काहीच खात नाही. नको मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. ह्यांचे चोचलेच असतात बघा पोरींचे, लेकरावांचे, काय करावं मग. अशा प्रकारे उद्या चतुर्थीला माझ्या गण्णू साहेबांना मी यमी यमी मस्तपैकी हलवा केलेला आहे. मंडळी चला तर मग माझा हलवा खायला नक्की आमच्या लातूरला या बरं का. येणार ना माझा गाजराचा हलवा खायला? जाऊ द्या, तुम्ही नाही आल तर माझे गन्नू साहेब तर नक्कीच माझा हलवा खातील. अशा प्रकारे सुंदर मस्त अप्रतिम गाजराचा हलवा झालाय. चलो बाय बाय.